डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये व सर्व सार्वजनिक कार्यक्रमामध्ये दारू पिणार नाही किंवा कुठलेही व्यसन करणार नाही. तसेच आपल्या भीमनगरची शर्मेने मान खाली होईल असे असभ्य वर्तन करणार नाही. जर मी तसे केले तर मला समाज कायदेशीर जी शिक्षा देईल मी ती मान्य करील आणि शिक्षेस पात्र राहील. मी बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद घेऊन सदरची जयंती आनंदाने पार पाडण्यास सक्षम राहील अशी सर्व समाजासमोर आणि तथागत गौतम बुद्ध व बाबासाहेब आंबेडकर यांच्या साक्षीने अंतकरणातून शपथ घेत आहे. हे समस्त जनास जाहीर असावे. बोलो भीम भगवान की. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.